हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता आम्ही आंबेजोगाईला आलो शॉपिंग करायला, आई पण आहे सोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात? मस्त झाले का सगळ्यांची जेवणं आणि चहा संध्याकाळचा? तर आमचे जेवणं झाले तर आम्ही आता बसलो. हे बघा, हे कार्टून माझं बारकं, हे बघ कार्टून लय आगाव आहे हे, सारखं गाणंच म्हणतंय.
गाणं म्हणू का? गाणं म्हणू का?
आणि हे काही मोठं कार्टून आहे. तर आम्ही असं घरात बसलो, आई आणि ते बाहेर बसलेत.
गाणं म्हणतो मी.
चला म्हणलं ह्यांना एक ब्लॉग बनवू आपण छोटासा.
ए, चल मग मी गाणं म्हणू.
मम्मी गाणं म्हणतो. ह्या जॉनीच्या झाडावर मन भरून घेत,
थांब रे. ए शू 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 शू.
या जॉनीच्या झाडावर भरून घेत दिलं तर झापून.
बरं मला बोलू दे ना नंतर. बस कर, मला बोलू देतो का जरा महत्वाचं बोल.
पुन्हा म्हणतो पुन्हा म्हणतो पुन्हा म्हणतो मित्रा.
हां पुन्हा म्हण, पण तिघं पण म्हणू त्या दिवशीच्या.
तर
तर भावांनो बहिणींनो, तर एक ताई आहेत, त्यांनी मला जॉब आहे म्हणलं, तर पण कुठं आहे काय आहे मला काहीच सांगितलं नाही. त्याच्यात दोन लेडीज आहेत, खालून कमेंट करतात की तिला काय जॉब बघायचा आहे, तिला कामाची गरज नाही, खोटं बोलती. ठीक आहे, खोटं बोलून मला दहा पाच करोडची प्रॉपर्टी भेटायली तुम्हाला खोटं बोलून, आणि त्याच्यामुळे मी खोटं बोलते तसं समजा खोटं बोलते, काही प्रॉब्लेम नाही मला. तुम्ही नाही जरी बघितला तरी काही प्रॉब्लेम नाही, मला तर बघावंच लागेल. आणि कोण कोणाचं नाही आहे, स्वतःला स्वतःचं सगळं करावं लागणार आहे.
दाखव
आणि मी स्वतः खंबीर आहे माझं करायला ना, मला कुठली घमंड आहे ना, मी कुठल्या घमंडीनं बोलत आहे. मी माझे दोन लेकरं, ह्या लेकरांसाठी मला करायचं आहे. आणि मी जे काय बोलते ते सत्य बोलते.
माझंही
आई तुळजा भवानीला माहिती मी खोटं बोलते का खरं बोलते ती देवाला माहिती आहे. त्यामुळे तुम्हा लोकांचं बोलणं मनावर घेऊन मला भागत नाही. पहिलंच माझ्या आयुष्यात एवढं दुःख आहे, तुम्ही त्या दुःखावर मीठ चोळता असं काम झालं. आणि काही लेडीज अशा आहेत की लेडीजलाच लेडीज गिळ गिळायला बसलेली. ब बघायचं तर लांबच राहिलं, पत्ता ॲड्रेस द्यायचा तर लांबच राहिलं. मी कुठं म्हण येणार आहे कामाला, नाही येऊ शकत मी असं कुठं बी, कारण लई जणांनी फसवलंय मला असंच बोलून.
पलीकडं
आता तर कोणावर भरोसाच राहिला नाही माझा.
गाणं म्हणू का आता एक?
जाऊ दे, मला त्या विषयावर बोलायचं नाही. त्या तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटून गेलंय.
एक चल म्हणू.
मी म्हणतो गाणं या ज्वारीच्या झाडावर म्हणू का? म्हणू का? मी म्हणणार या ज्वारीच्या झाडावर मनभर येत आहे ग, तिला झापू झुप झाप वाचत राहतय, तिला झापू झुप झुप झापू झुप वाचत राहतय.
उठून बस.
कहते हैं ये वादियाँ बदलेगा मौसम, कहते हैं ये वादियाँ बदलेगा मौसम. अरे, आठवण येते ना मला ते गाणं.
मी सांगतो.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से. यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से. है का नाही?
हम्म. बघा मी मग.
म्हणा झापूक झुपूक.
तुझ्या जानी तुझ्या जानीच्या झाडावर मन भराने घेताय ग, तुझ्या जानीच्या झाडावर मन भराने घेताय ग, तुझ्या जानीच्या झाडावर मन भराने घेताय ग.
पाखरा.
म्हणलंय की त्या दिवशी. दम.
पाखरा.
दम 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 गपची बस.
स्वार्था पायी ठेवलं नात, नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाच्या तुला देतो मी शुभेच्छा. आधी चुकलो होतो मी म्हणून
चुकलो होतो मी, चुकलो.
थांब, ते नको ग ते गाणं.
काय करणं तुझं म्हणते ग.
त्या दिवशी मी रील बनवलंय बघ त्या गाण्यावर. रंग गोरा गोरा पान पाखरा, तू दिसायला छान पाखरा. तू काय की बाई, माझ्या गाण्यात लक्ष देणार.
मी म्हणतो ह्या जॉनीच्या झाडावर मन भरून घेत ग, दिला तर झुपळांग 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 वाजत राहते ग. झुपळांग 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 वाजत राहते ग. मित्रांनो, तुम्हाला गाणे म्हणता येतात का?
बस झाली मस्करी, ए बस.
दाखव दाखव तर तिकडे तिकडे.
अरे, हलू नको एवढं.
मित्रांनो, जी गाण गाण कमेंट करते त्याला देव पाप देईल.
हम्म.
मित्रांनो, पण तुम्हाला आम्ही किती सांगायचं, आमचं तसं काहीच नाही. मला खरंच जॉबची जॉब पाहिजे आणि तुम्ही तसं काही पण बोलत जाऊ नका मला. आम्ही जे सांगतो ते खरंच असतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सगळं काही खोटंच बोलत नाही, खरंच सांगतो.
मित्रांनो, आधीच आम्हाला बाप नाही आणि अजून तुम्ही बी अजून आम्हाला पाप द्यायचं.
पण प्लीज तुम्ही तसं करत जाऊ नका.
हा.
तुम्हाला मी किती वेळेस सांगितले, तसं काही पण कमेंट करत जाऊ नका. लेडीज गर्ल सुद्धा तसं अं, काही पण कमेंट टाकायला.
लेडीजला काय ती जे घाण घाण कमेंट करेल त्याला नालायक बेशरम चड्डीगरम त्या त्याच्या चड्डी झाला कार्यक्रम.
हे तसं म्हणून पागल असं म्हणतात का?
मग आपल्याला कशा घाण घाण करते.
जाऊ दे मित्रांनो, ह्याचं मनावर घेऊ नका. हे छोटा आहे पण तुम्ही तसे कमेंट करत जाऊ नका, एवढंच माझं सांगणे आहे.
कळत नाही आमच्या बाळाला, हे लहान बाळ आहे आमचं.
मी लहान बाळ आहे होय?
मग तू लहानच आहे की. छकुली छकुली आहे माझी छकुली.
लहान आहे का? माय मी चकुली का?
ए
माझी दुसरी छकुली तू.
नाही.
मी मोठी छकुली, मी बारकी छकुली.
अरे तू सगळ्यात मोठी चकुली. <laughs>
नकट्या लय बोलणं येतं तुला.
आम्ही तुझ्या तू आ- आमची
आम्ही तुझे तू आमची.
लय अंधारानं काळा दिसायला. आपण राहिलेला व्हिडिओ सकाळी बनवूया.
केलंय
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये.
एक बिस्किटचा पुडा दे ग. हा एक बिस्किट काढून दे की.
Welcome to my YouTube channel. तर आज आम्ही बनवत आहेत बालुशाही खेडेगावातल्या पद्धतीनं, म्हणजे खेड्यातल्या पद्धतीनं.
बालुशाही
शहरातली पद्धत तर मला माहीत पण नाही आणि मी कधी केली पण नाही, पण आज आमची आई बालुशाही बनवत
टिमला
थांब थांब, तुझ्या झिपरीला धरून तुला बनवायला होत्या.
आहे. झिपरीला धरूनच.
झिपऱ्या ठेवीत नाही जरा.
आणि दही अजून जास्त वाढविलं काय?
कुठं दूध आहे ती दही टाकलं हे
दही पण करावं का सगळं?
सगळं टाकलं.
तर त्या गॅसवर काय ठेवलंस?
पाक
पाक. त्या काय काय टाकलंस त्या पिठामध्ये?
काय टाकलं? दही, डालडा, आता खायचा सोडा.
हे बघू शकता, बालुशाहीसाठी पीठ मळत आहे आणि पीठ मळायला दुधाचा वापर केलेला आहे, बघू शकताय. आणि तिकडं चुलीवर बालुशाहीला म्हणजे गोड करण्यासाठी पाक केलेला आहे आणि त्या पाकामध्ये साखर टाकलेली आहे, बघू शकताय. मला लय बालुशाही खाऊ वाटत होती, त्यामुळं आईला म्हणलं बालुशाही बनव. काल दही पॅकेट आणून दिलं होतं मी, मग आई आता बनवायला लागली. तर आमचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.
पाणी नाही.
आवाज बंद कर, बोलू देत मला.
संध्याकाळी म्हणतो मी
तुला डोकं नाही काहीच राहायचं. आणि काय ते चिंगम तोंडाला लावायला लागली?
खाऊन टाक.
कढई भात काढला, भांडे
काय झालं
बघू दे काय ते.
घासले, पोरीला धोका दिला,
आता लावायला लागली
नुसतं पिटावणी
फिराया बनवून
मामी इकडं होती
आहे खरं. आपण मोबाईल मध्ये बघितलं होतं तसलंच आहे.
इकडं
तुटतंय का?
ते नाही ते ते
नाही
थांब, तुटतंय का बघ.
तर तिचं काहीतरी बनायचं का ते
तुटलं, लबरच आहे.
पिऊबाई रडायली,
का
दम मी तिला काय बनवून देतोय.
पुन्हा झोका दिला त्याला.
मित्रांनो तर
तुम पास आए बालुशाही खाए.
तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय, बालुशाही खाने का मन करता है. बरोबर का?
हम्म.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता की कधीतरी फ्रेश मूड ठेवून व्हिडिओ बनवावा म्हणलं. बालुशाही तर ऑलरेडी बनवायलीच आहे, पण जरा आमची पद्धत कसं खेडेगावातलं आहे आमचं,
कशाला सांगते खेडेगाव बालुशाही ती बालुशाही सारखीच असते.
हम्म?
पद्धत पिद्धत कसलीच असती बालुशाही.
म्हणजे आपल्याकडं आहे किचन वाटा नाही काय नाही, आपण मग खाली गॅस ठेवून स्वयंपाक करतो.
ती बघा आता, ते तर काय असं सगळं थोडंच कुणाला किचन वाटा आहे प्रत्येकाला.
आमच्याकडं सगळं वस्तू प्रोफेशनल नाही आहेत, साधं सुद्धा आपलं गरिबाचं घर आहे, अशा पद्धतीनं आम्ही बनवायलो. पण चला, काहीतरी खाण्याची इच्छा झाल्यावर माणसानं खावं, कारण हा जन्म काय पुन्हा पुन्हा नाही. माणसाचा आत्मा कधी मारायचा नसतो. आपली आवड निवड आणि आपला छंद जोपासलाच पाहिजे, तरच जीवन जगण्याचं महत्त्व आहे, नाही तर त्या जीवनाला काही अर्थ नाही. इच्छा मारून जर जगलं तर काहीच उपयोग नाही.
वाटे कसं काय नाही
त्यामुळं म्हणते सगळ्या भरभरून इच्छा अपेक्षा पूर्ण कराव्यात माणसानं. तर माझी कोणीही मदत केलेली नाही जॉबसाठी, तर मी आता कुणाला म्हणलं पण नाही, कुणाला विचारलं पण नाही. आता काहीतरी करल मी, पण सांगून नाही करणार मी. मला आता माझ्या मनानं करणार, माझ्या हातात आहे तेवढं मी करणार माझ्या पद्धतीनं.
काय देणं मागून अगोदर डालडा हे करून टाकला.
मी कोणाच्या आरीकारी जाणार नाही, मला कोणाची गरज पण नाही.
गरम
मी स्वतः खंबीर आहे माझ्या कष्टावर. मला काही लोक असे भेटले की भविष्यामध्ये असे पण लोक आले की खोटं बोलून किंवा फसवून बऱ्याच काही गोष्टी अशा आयुष्यामध्ये घडल्या की ज्या घडायला नव्हत्या पाहिजे. आणि लोकांवर तर माझा बिलकुल विश्वास राहिला नाही, कारण अनुभवले मी जग कसं आहे आणि कसं नाही, कसं कुठून लोक पळून जातात ते मात्र मला अनुभवायला भेटले. त्यामुळं मी कुणावरच अवलंबून राहणार नाही.
बघा मित्रांनो, तुळशीचं बघा, ही तुळशी ह्याच्यात तुळस लावावं लागतं. बघा काय बनवलंय माझं प्लेट बनवतो जरा.
ते घाल ग, घाल ना,
तुळशी वृंदावन बनवले ना.
घाल.
हम्म.
होय घाल घाल.
घाल ना, धर मोबाईल आता.
तुम्हाला येणं गेली बघ.
आता मला उद्या के के वाय सीच करावं लागेल का काय कुणाला माहिती. काय सांगावं भावांनो बहिणींनो, सगळ्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आले पण मला काहीच एक बी रुपया पडला नाही. का माझं देव परीक्षा घ्यायला कोणाला माहिती, एक पण हप्ता आला नाही माझा.
हे काही कुंडी
डोकं दुखायले माझं तर.
आहे तुला सांगायची आणि हे बायकोशी लावायची.
असल्या बालुशाही दिसते की त्या दिवशी हे असं होतं.
तर आमचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू शकता इथं आमची बालुशाही बनलेलं व्हिडिओ शूट होत आहे.
जाऊ दे, बालुशाही बनव.
सगळंच सोपे आणि सरळ पद्धतीनं. या तुम्ही पण खायला बालुशाही आमची.
गोड गोड चिटुक चिटुक. थोडासा साधा गोळा आहे, पिठाचा गोळा.
खुसखुशीत नाही का झाली?
झाली.
खुसखुशीत.
बाई, एवढी एवढी करेलीस का गाय?
पाकात टाकायचं.
जरा लई मोठी परिस्थिती.
किती असते?
तर मित्रांनो, आईनं बालुशाही केली. तिथं काय व्हिडिओ कसं झालंय, व्हिडिओ शूट करायचं लय अवघड झालंय. रील्स बनवायले ना किती पण छान ॲक्टिंग करू द्या, काही करू द्या, तरी पण लिपसिंग बरोबर बसा नाही, मग ती मेहनत सगळी पाण्यात चालली असं वाटायला. त्यामुळे मला ते रील्स बनवू वाटाना. पण उगा चॅनेल आपण एवढी मेहनत करून इथपर्यंत आणलंय, बंद पडल, त्यामुळं मी व्हिडिओ बनवायला लागले. नाही तर मला अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. मला आता मोबाईल घ्यायला पण पैसे नाही आहेत. आणि एका माणसानं माझ्या यूट्यूबला त्याचं अकाउंट जॉईन केलं, ज्यावेळेस माझं अकाउंट रिजेक्ट झालं होतं त्यानंच व्यवस्थित करून दिलं बरं का. पण आता तोच माणूस माझं तपलं बँक अकाउंट माझ्या यूट्यूबला जोडून बसला आहे. मला तर लई टेन्शन आलं आहे. कोणाला ठेव माझी मेहनत एवढी पाण्यात जाते का काय असं वाटायला लागले मला. तर मोबाईल पैसे येऊस तर मोबाईल घ्यायचं पण अवघड आहे. आणि सध्या पैसे पण नाहीत आणि रील्स पण बरोबर येईना झाल्यात ह्या मोबाईलमध्ये. लय मोबाईल सळायला, पंधरा हजाराचा मोबाईल आहे, दोन वर्ष होते आता घेऊन ह्या उन्हाळ्याला, दीड वर्ष झालं, जास्त बी झालं नाही. पण नुसतं हँग मारायला आहे. नंतर ते नाही का लिपसिंग बरोबर बसा नाही, फिल्टर चांगले येईना झालेत, नुसतं भकास भकास झालाय मोबाईल. लय वैताग आला ह्या मोबाईलचा मला, टेन्शन आलं, व्हिडिओ बी शूट करू वाटणार मला.
आ, मर. आता थोडी खाऊ का मग? खाऊ का?
हे बघा ह्याचं वेगळंच असतंय. पडला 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 मोबाईल. आले का बालुशाही?
तर भावांनो आणि बहिणींनो, आता व्हिडिओ क मला ह्या व्हिडिओमध्ये एक सांगायचं होतं. आता मी ह्याच्या त्याच्या मागं लागून फार थकले, त्यामुळे एक ऑप्शन आहे कारखान्याला जाणे एवढं वर्ष. तोपर्यंत काय होईल ते होईल आणि दिवस काय असेच थांबून राहत नाहीत, काही ना काही बदल होते. तर माझ्याकडे ते ऑप्शन आहे, तर ऊसतोडीला जायचं म्हणायले मी. बघू आता काय होतंय ती. आज नक्की फायनल होईल काय होईल ते, पुण्याला जाईन का कारखान्याला जाईन ती. तर भावांनो बहिणींनो, चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा माझ्या चॅनलला. माझं चॅनल व्हायरल होत नाही आणि ऊसतोडीला गेलेस तर मला बिलकुल व्हिडिओ काढायला एक साध्या व्हिडिओ पडेल का नाही हा गॅरंटी नाही आहे तिची, पण त्याच्यापेक्षा जास्त मी तिथं पैसे कमवू शकते ह्याची मला गॅरंटी आहे. आता मी काही कुणाच्या जीवावर नाही, मी स्वतः स्वतंत्र आणि एकटीच आहे आणि एकटीच जगणार आहे. मी आणि माझी लेकरं बस, कोणच नाही ह्याच्यामध्ये. आणि नवऱ्याकडे तर मला मुळीच जायचं नाही. मला भले भीक मागून खायची वेळ आली तरी मला जायचं नाही. मला इकडंच राहायचं आहे आणि माझ्या माझ्या कष्टानं जगायचं आहे. मला नवरा नको आणि मला बावरा नको आणि मला कुणीच नको. मी भलं, माझे लेकरं भले, काम भलं, बस. काय कुठं जरी गेलं तरी कष्टच करायचं. ऐक साजनी, मला तर आज गाणेच का आवडायलेत म्हणायला कोणाला माहिती. तर रानातलं वातावरण हवार वातावरण आहे, मस्त वाटतंय बघा रानामध्ये, बेस्ट वाटायला लागले मला तर. आता नुसते ब्लॉगच माझे जास्तीत जास्त येणार, कारण काय म्हणतात माझे रील्स व्यवस्थित येईना झाले. जोवर माझ्याकडे चांगला मोबाईल येत नाही तोवर माझे ब्लॉगच अपलोड होत राहणार. आता मी जास्त रील्स बनवणार नाही, जास्त ब्लॉगच ब्लॉग बनवणार फक्त. रोज काय चाललंय ते. आता सध्या कारखान्याला गेलेस तर काय तिथं रोज ऊस तोडायलेलीच तुम्हाला बघायला भेटणार आहे. कधी नाही काम केलेली मुलगी आज ते काम करणार आहे, विचार करायची गोष्ट आहे. हे बघा, हे आमचा पैलवान कसा उभारलाय. ए हे चल चल, ते पलकडला बारका पैलवान, ही मोठा पैलवान, मस्त पैलवान आहे दोन. वा, तुम्हाला कसे वाटायलेत कमेंट करा. हे बघा कसलं भारी दिसतंय. आहा आहा आहा, मला तर लय आवडते जनावर आणि शेळ्या पण लय आवडतात. ते बोकडा चारायला नेलंय घरी नाही. हे बघा आमचं घर तिकडं, ते बघा रानात कोण पण नाही, आमचं एकटंच घर आहे. तर आमच्या वहिनीची साडी घातली मी, कशी वाटते? मस्त वाटते ना? रील्ससाठी घातली होती, पण काय नाही रील्स चांगले शूट नाही झाले, त्यामुळं कॅन्सल केलंय मी. चला आता घरी जाते, कपडे वगैरे चेंज करते. कसं आहे ना, कोण कोणाचं नसते ह्या जगामध्ये, आपलं आपणच बघावं लागते. आता मी तर टेन्शन घ्यायचं सोडूनच दिलं, तरी थोडंफार टेन्शन येतंच. आता लाडक्या बहिणीचे बी मला पैसे पडले नाही तर आंबेजोगाईला उद्या जाऊन चेक करून येणार आहे नेमकं काय झालं आणि काय नाही ते. लाडकी बहीण दिल से जरा पूछ अपने. आता कपडे चेंज केले, आता बसले. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आज काय मला जास्त बोला वाटा नाही, व्हिडिओ चांगले पण बनाना झाले, त्यामुळे व्हिडिओ पण बनवू वाटा नाही, त्यामुळे इथंच माझा व्हिडिओ पूर्ण करते. तर चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा आणि माणसाचा जन्म एकदाच आहे, पुन्हा नाही, म्हणून मन मारू नाही तर मन भरून जगा. Bye bye.